मुंबईच्या किल्ला कोर्ट परिसरामध्ये फुटपाथवर पार्किंगच्या नादात CCTV लावलेल्या खांबाला बसनी धडक दिली आहे. मी सध्या उभा आहे किल्ला कोर्ट परिसरात आणि आपण पाहू शकता हीच ती बस आहे जी फुटपाथवरती पार्किंग करण्यासाठी या ठिकाणी आली होती आणि त्या पार्किंगच्या नादात हिने CCTV बसवण्याचा जो पोल आहे या पोलला धडक दिलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर या पोलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता DVR आणि इतर यंत्रणा ज्या ठिकाणी लावतात त्याचं पूर्ण झाकण जे आहे ते तुटून या ठिकाणी खाली पडलेलं आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर काच या बसचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बसच्या ज्या काचा आहेत या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुटलेल्या या फुटलेल्या या ठिकाणी दिसून येत आहेत. एकंदरीत गेल्या अर्ध्या तासापासून या ठिकाणी या बसचा जो बस चालक आहे तो बस या ठिकाणाहून या अडथळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र आपण पाहू शकता की या फुटपाथवरती पार्किंगला जागा नसताना देखील पार्किंग करत असल्याने कुठेतरी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना देखील याचा नाहक त्रास जो आहे तो या ठिकाणी सहन करावा लागत आहे. सध्या तरी पाहिलं तर या ठिकाणी त्याचा प्रयत्न सुरू असला तरी या ठिकाणी हा CCTV बसलेला पोल जो आहे तो इतर ठिकाणी किंवा खाली पडण्याची शक्यता आहे आणि मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन आदिलसह सुनील जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.